MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
चिवरी येथील महालक्ष्मी मंदिर रस्त्याची दुरावस्था, भाविकांसह वाहनधारकाचे हाल, यात्रेपूर्वी रस्ता दुरुस्त करण्याची मागणी. तुळजापूर तालुक्यातील चिवरी येथील महालक्ष्मी मंदिर रस्त्याची प्रचंड दुरावस्था झाली आहे. येथील नळदुर्ग तुळजापूर महामार्गावरील चिवरी पाटी ते महालक्ष्मी मंदिर रस्त्यावर जागोजागी मोठमोठे खड्डे पडले आहेत. त्यामुळे वाहनधारकासह भाविकांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. महालक्ष्मीच्या दर्शनासाठी मंगळवार, शुक्रवार, अमावस्या, पौर्णिमेला हजारो भाविक दाखल होतात. मात्र या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे भाविकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे या रस्त्याला कोणी वाली आहे का नाही, असा संतप्त सवाल भाविकांतून उपस्थित केला जात आहे. श्री महालक्ष्मीची यात्रा अवघ्या 1.5 महिन्यावर येऊन ठेपली आहे. मात्र सद्यस्थितीमध्ये रस्ता दुरुस्तीच्या हालचाली दिसून येत नाहीत. त्यामुळे या प्रकरणी संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ लक्ष देऊन यात्रेपूर्वी रस्त्याची दुरुस्ती करावी, अशी मागणी भाविकांसह वाहनधारकातून जोर धरत आहे. चिवरी येथील महालक्ष्मी देवी दर्शनासाठी राज्यासह परराज्यातील भाविक मोठ्या संख्येने येतात. मात्र मुख्य मार्ग नळदुर्ग तुळजापूर रोडवरील चिवरी पाटी ते महालक्ष्मी मंदिर या 3 किलोमीटर रस्त्याची अवस्था अत्यंत बिकट झाली आहे. या रस्त्याने पायी चालणेही कठीण होऊन बसले आहे. रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी अवस्था झाली आहे. यामुळे वाहनधारक भाविकांसह ग्रामस्थांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. तुळजापूर हे तालुक्याचे ठिकाण असल्याने येथे शासकीय कामासाठी ग्रामस्थांना जावे लागते. त्यामुळे या रस्त्यावर कायम वर्दळ असते. या 3 किलोमीटरच्या रस्त्याचा प्रवास करण्यासाठी अर्धा तास वेळ लागत आहे. जागोजागी खड्डे पडल्याने वाहनेही खिळखिळी होत आहेत. या रस्त्यावर अनेक दुचाकी घसरून पडण्याचे अपघातही घडले आहेत. आणखीन मोठ्या अपघातांना प्रशासन आमंत्रण देत आहे की काय, असा संतप्त सवाल भाविकांसह ग्रामस्थांतून उपस्थित केला जातोय. या प्रकरणी संबंधित विभागाच्या वरिष्ठ अधिकारी, लोकप्रतिनिधी, ग्रामपंचायत यांनी लक्ष देऊन रस्त्याची यात्रेपूर्वी तात्काळ दुरुस्ती करावी, अशी मागणी भाविकांसह वाहनधारक ग्रामस्थांतून होत आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.